मित्रांनो, बारामतीमध्ये प्रथमच आपण पाहत आहात की लंडन ब्रिजचं एक्झिबिशन भरलेलं आहे. हा लंडन ब्रिजचा भव्य असा सेटअप इथं हुबेहूब तयार करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की लंडन ब्रिजचं प्रथमच बारामतीमध्ये एक्झिबिशन भरलेलं आहे आणि हुबेहूब असा लंडन ब्रिज इथे तयार करण्यात आलेला आहे. हुबेहूब त्याची आकृती तयार करण्यात आली आहे लंडन ब्रिजची. तर बरेच असे लोक इथे येत आहेत पाहण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, भव्य असा सेटअप केलेला आहे लंडन ब्रिजचा आणि लोक इथं सेल्फी फोटो काढण्यासाठी येत आहेत. तुम्ही पाहू शकता, ह्या साईडला पार्किंगची सुविधा केलेली आहे. ही पार्किंग आहे आणि समोरच तिकीट काउंटर आहे. तर पर व्यक्ती 80 रुपये प्रवेश फी आहे. तुम्ही 80 रुपयेचं तिकीट काढून तुम्ही जाऊ शकता पर पर्सन लंडन ब्रिजचं पाहण्यासाठी. आतमध्ये एंट्री आहे, 80 रुपये तिकीट आहे. असा भव्य असा सेटअप उभारण्यात आला आहे लंडन ब्रिजचा बारामतीमध्ये प्रथमच. हे TC कॉलेजचं ग्राउंड आहे मित्रांनो, Mission high school mission ground आहे आणि तिथे हा भव्य असा सेटअप तयार करण्यात आलेला आहे. पाहू शकता, खूप असा मोठा सेटअप आहे.